हे पोरीनो, मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत बघ, मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. हे पोरीनो, पण जर तुमच्यामुळं ए जर तुमच्यामुळं तुमच्या बापाला मान खाली घालावी लागली, ए नीट ऐका, तुमच्यामुळं तुमच्यामुळं जर तुमच्या बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी बापाची चिता रोज घरात जळत असते पोरी. जिवंतपणी बापाची चिता रोज घरात जळत असते पोरी. ए पोरी, मरण येत नाही म्हणून शरीरानं तुझा बाप जिवंत असतो. मरण येत नाही म्हणून शरीरानं तुझा बाप जिवंत असतो, पण बापाची चिता घरात रोज तू रचलेली असते आणि त्या चितेला पोरी तू अग्नी देत असतेस. आणि तुला खरोखर सांगतो बघ, जिवंतपणीच मरण लय वाईट असतं पोरी, जिवंतपणीच मरण लय वाईट असतं. आणि हे मरण तू कधीच तुझ्या बापाला देऊ नकोस पोरी, कारण देव तुला कधीच माफ करणार नाही पोरी, देव तुला कधीच माफ करणार नाही. आणि म्हणून पोरी तुला सांगतो बघ, ए पोरी, सगळं जग तुम्ही मुठीत घेतलं पोरीनो. अमेरिकेमध्ये काय चाललंय तुला इथं बसून कळतं, मुंबईमध्ये काय चाललंय तुला इथं बसून कळतं. तुझी मैत्रीण जर दुसऱ्या शहरात असेल तर व्हिडिओ कॉल करतेस आणि मैत्रिणीशी तासन तास गप्पा मारतेस. या एकविसाव्या शतकामध्ये सगळं जग तुम्ही मुठीमध्ये घेतलं, पण पोरी, काल रात्री माझ्या आईला एकशे दोन ताप आला होता. हे काल रात्री माझ्या आईला एकशे दोन ताप आला होता आणि तो ताप अंगावर काढत त्या माऊलीनं मला शाळेसाठी कॉलेजसाठी डबा करून दिला. ही आई मात्र पोरीनं तुम्ही विसरत चालला पोरीनो, ही आई मात्र तुम्ही विसरत चालला. काल रात्रभर माझा बाप अंथरुणावरती तडफडत होता. माझ्या बापाची कंबर दुखत होती, माझ्या बापाची कंबर दुखत होती, माझ्या बापाचं डोकं दुखत होतं. रात्रभर माझा बाप झोपला नाही, तरी सुद्धा सकाळी उठून माझा बाप आमच्यासाठी कामावर गेला. हा बाप मात्र पोरानं तुम्ही विसरत चालला पोरानो. अमिताभ बच्चनच्या नातीचं नाव तुला कळालं पोरा. हे पोरा, जी नायक आणि हिरो हिरोईन आज तुम्हाला रमी खेलो म्हणून सांगतात ते साला तुमचे आदर्श झाले, पण तुझ्यासाठी हे आयुष्यभर उन्हामध्ये तापलेला बाप, पावसामध्ये भिजलेला बाप, थंडीमध्ये कुडकुडलेला बाप तुझ्यासाठी उपाशी राहिला, पण तुला पोटभर अन्न दिलं. तुझ्यासाठी नागडा उघडा राहिला, पण तुझ्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवलेला बाप मात्र पोरी तुला या एकविसाव्या शतकामध्ये कळाला नाही ग, या एकविसाव्या शतकामध्ये कळाला नाही. म्हणून तुला सांगतोय बघ, आज घरी पळत पळत जायचं आणि एक काम करायचं बघ, मंदिरात आल्या आल्या जसं डोकं टेकवतीस ना ग मंदिरामध्ये, अगदी तसंच करायचं बघ. आज पळत घरी जायचं पोरी, घरी जायचं बघ.
आईला दोन प्रश्न विचारलेस, आईला दोन प्रश्न विचारलेस. आज घरी जाऊन एकही प्रश्न विचारायचा नाही आईला, फक्त बापाची वाट बघत बसायचं. बघ पोरी, तुझ्या ताटामध्ये तीन वेळचं अन्न यावं म्हणून तुझा बाप घराच्या बाहेर गेलाय, त्या बापाची फक्त वाट बघत बसायचं पोरी, त्या बापाची फक्त वाट बघत बसायचं पोरी. ए पोरी, आणि जसा बाप समोर येईल ना पोरी, जसा बाप समोर येईल ना पोरी, पळत पळत जायचं आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची पोरी. आज आज पळत पळत जायचं आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची पोरी. आज एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची पोरी की बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे आणि ते पाणी तुझ्या गालावर पडलं पाहिजे. तुझ्या बापानं तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं का पोरी, पोरी काय झालं, शाळेमध्ये कोण काय तुला बोललं का पोरी, आई काय बोलली का पोरी, मैत्रिणी काय बोलल्या का पोरी, काय झालं का पोरी, का गळ्यामध्ये पडून रडतेस पोरी, का गळ्यामध्ये पडून रडतेस? तेव्हा आपल्या बापाला फक्त सांगायचं, पप्पा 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 काही नाही झालं पप्पा, पप्पा काही.